MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अजहर हाशमी युवा मंचच्या वतीने व्हाॅलीबॉल स्पर्धाचे आयोजन. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हाशमी चषक व्हॉलीबॉल स्पर्धाच्या निमित्ताने अजहर भैया हाशमी युवा मंचच्या वतीने औसा येथे व्हॉलीबॉल स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिनांक 10 फेब्रुवारी 2025 सोमवार रोजी संध्याकाळी हाशमी चौक, औसा येथे भव्य व्हॉलीबॉल स्पर्धाचे उद्घाटन काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष तथा इंजिनियर अजहर हाशमी यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी औसा येथील सामाजिक कार्यकर्ते उस्मान अली खोजन, अकबर अली खोजन, सदानंदाप्पा शेटे, मुबीन शेख, निसार कुरेशी, आदमखा पठाण, चांद भाई सिद्दीकी, मुज्जमिल काझी, मुजक्कीर काझी, डॉक्टर जिलानी पटेल या मान्यवरांच्या उपस्थितीत व इनायतली खोजन यांच्या अध्यक्षतेखाली टॉस फेकून या कार्यक्रमाची सुरुवात वॉरियर्स विरुद्ध रोमान एजन्सी या दोन्ही संघाचा पहिला राऊंड सुरू करण्यात आला. या हाशमी चषक व्हॉलीबॉल स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक येणाऱ्या संघाला 37,313 रुपये अजहर हाशमी युवा मंचच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच दुसऱ्या क्रमांक येणाऱ्या संघाला 21,313 रुपये ISK developers यांच्या वतीने देण्यात येणार आहे आणि तृतीय क्रमांक येणाऱ्या संघाला 11,313 रुपये सहारा ग्रुप यांच्या वतीने देण्यात येणार आहे. यावेळी या हाशमी चषक व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये औसा तालुक्यातील अनेक संघांनी भाग घेतला आहे. यावेळी या हाशमी चषक स्पर्धेमध्ये संघाला भाग घेण्यासाठी प्रवेश शुल्क 555 रुपये ठेवण्यात आले होते. या व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये बेस्ट येणाऱ्या टीमला 5313 रुपये भुजबळ डेव्हलपर्स व एके डेव्हलपर्स यांच्या वतीने देण्यात येणार आहे. नंतर या स्पर्धेमध्ये बेस्ट नेटरला 1313 रुपये जाफर इनायतली खोजन यांच्यातर्फे देण्यात येणार आहे व त्यानंतर बेस्ट शूटर यांना 1313 रुपये खाजा अजित शेख यांच्यातर्फे देण्यात येणार आहे व बेस्ट सेटर येणाऱ्या 1313 रुपये अर्शद निसार कुरेशी तर्फे देण्यात येणार आहे आणि बेस्ट प्लेयरला 1313 रुपये साद गफुरुल्ला हाशमी यांच्या वतीने देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक खाजाभाई शेख, जाफर खोजन, अर्शद कुरेशी, अर्शद चाऊस यांनी केले, तर या कार्यक्रमाचे संयोजक सादिक खोजन, आदिल देशमुख, जावेद सिद्दीकी, राजू खोजन, मोहसिन कुरेशी, शोएब पटेल, इरफान मुजावर, फाजिल कुरेशी, अरबाज शेख, हमीद सय्यद, अब्दुल शेख, अनवर बागवान, साजिद शेख, ऐफाज कुरेशी, हाद सय्यद, माया भाव, शहेबाज खान, मजहर खोजन, मुजफ्फर शेख, मुतल्लीब सय्यद, नांदुर्ग शेख, करीम शेख, मिनाहाज इनामदार, अल्ताफ तांबोळी, अबुजर शेख, हुजेफ शेख, अबुबक्कर खोजन यांनी संयोजक केले होते. यावेळी औशातील नागरिक उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.